इंद्रायणीचं पसायदान. चार फेब्रुवारी. कृतघ्नतेसाठी प्रायश्चित्त नसतं. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. एखादा सिनेनट किंवा सिनेनटी गेली की ह्या मृत्यूची बातमी दुसऱ्या दिवशी वर्तमानपत्रात वाचायला मिळते. त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी टी व्हीवर बघायला मिळते. ही बातमी लोक आवर्जून वाचतात, बघतात. ही बातमी वर्तमानपत्रात वाचताना त्या बातमीत त्या गेलेल्या नटाचा दुःखद मृत्यू वाचण्याऐवजी त्याच्या अंत्यदर्शनाला कोणकोणते नट नट्या आल्या होत्या हे वाचतात. होय, ह्या वाचनात चव असते. अमका आला, तमका का आला नाही अशीही चर्चा या वाचनानंतर मनाशी किंवा उपलब्ध असलेल्या इतरांशी होते. टी व्हीवर अशी बातमी बघताना सुद्धा हेच घडतं. बातमीतल्या त्या कृत्रिम शोकग्रस्त गर्दीत आपल्या आवडीचा नट, आवडीची नटी दिसली की त्या क्षणीसुद्धा लोकांची कळी नको तितकी खुलते. काहीजण तर त्या नटनटीला हाक मारावी असं ओरडतात. नटनट्यांचं आकर्षण एवढंही असू नये. नटनट्यांच्या दिसण्यानं आपली नको त्यावेळी कळी खुलू नये. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार दोनला मास्टर भगवान दादा हा श्रेष्ठ विनोदी नर्तक अभिनेता हे जग सोडून गेल्याची बातमी मला पाच फेब्रुवारी दोन हजार दोनच्या वर्तमानपत्रात वाचायला मिळाली. मी सुद्धा त्याच उत्सुकतेनं ही बातमी वाचू लागलो आणि बातमी वाचता वाचता सुन्न झालो. त्याच्या अंत्यदर्शनासाठी सिनेसृष्टीतलं कुणीही फिरकलं नव्हतं. त्याच्या चाळीतले लोक त्याच्या अंत्यदर्शनासाठी सिनेसृष्टीतलं कुणीतरी येईल ह्याची शेवटपर्यंत आतुरतेनं वाट पाहत होते. पण शेवट झाला, शेवट संपला, तरीही कुणी आलं नव्हतं. मास्टर भगवान निरागस ओबडधोबड चेहऱ्याचा हरहुन्नरी विनोदी दादा नट आणि दादा माणूसही. त्याच्यातला दादा थोरलेपणातला, त्याच्यासारखा अलबेला तोच. विशेष म्हणजे सर्जनशील नट. त्यानं नृत्याची एक नवीन भगवान दादा शैली निर्माण केली. तो बारीक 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 नाचायचा. त्याचा नाच अगदी सोपा होता. इतका सोपा की त्याच्यासारखं सिनेमाच्या सगळ्या प्रेक्षकांना नाचता यायचं. वरातीत वगैरे लोक भगवानसारखंच बारीक बारीक नाचत मजा आणायचे, मजा लुटायचे. त्याच्या नृत्याची लोकप्रियता पाहून भगवानच्या नाचत्या पावलांवर नंतर अनेक नटांना पाऊल टाकलं. प्रत्येकजण भगवानसारखाच थिरकला. त्याच्या पायावर अनेकांचं पोट नको तितकं भरत गेलं. इथल्या स्टार, सुपरस्टार, मेगास्टार अभिनय सम्राटाला भगवानसारखं नाचण्यावाचून दुसरा पर्याय नव्हता. भगवानसारखं नाचत अनेक जण पुढं जात राहिले. कुणालाही भगवानसारखं नाचण्यातला भगवान, नाचण्यातला दादा होता आलं नाही हे खरं. पण भगवानच्या पोटावर मात्र पाय पडत राहिला. त्याच्या पावलानं अनेकांच्या घरात श्रीमंती आली. भगवानचं घर मात्र गरीब होत गेलं.
नृत्य आणि चाळ यांचा संबंध असाही असावा की भगवानला त्याचं म्हातारपण चाळीतल्या एका खोलीत कंठावं लागलं. त्या चाळीत नृत्याची ती जिवंत चाळ मूक झाली. भगवानच्या अंत्यदर्शनाला सिनेसृष्टीतल्या कुणालाही का यावंसं वाटलं नाही? त्याच्यासारखं नाचूनही त्याच्यासारखं नाचता आलं नाही ही असूया तर नसेल? त्याच्या नृत्यप्रतिभेची उधारी उसनवारी करत आपली पोळी शेकून घेणाऱ्यांनी इतकं कृतघ्न व्हावं की भगवानच्या अंत्यदर्शनालाही येऊ नये. माणसाला कृतज्ञ राहता आलं नाही तरी चालेल, पण माणसांना कृतघ्न होऊ नये. ज्यानं पंख दिलेत त्याचे पंख तोडू नयेत, ज्यानं हात दिला त्याचे हात तोडू नयेत, ज्याच्या पावलावर पाऊल ठेवलं त्याचे पाय तोडू नयेत, ज्यानं सुगंध दिला त्याचा सुगंध उद्ध्वस्त करू नये. कृतघ्नतेसाठी कोणतंच प्रायश्चित्त नसतं. भगवाननं मात्र ह्या गोष्टीची खंत मुळीच बाळगली नसेल. मृत्यूसोबत जाताना तो नक्कीच बारीक बारीक नाचला असेल. त्याच्यासारखं नाचण्याचा मोह मृत्यूलाही झाला असेल. मृत्यूही बारीक बारीक नाचला असेल, पण तो भगवानशी नक्कीच कृतघ्न झाला नसेल.